वाईट आहे असं त्यांना सांगण्यात आलं. भगवंतांनी कोणालाच काही प्रत्युत्तर दिलं नाही आणि भगवंतांनी आशीर्वाद दिले आणि मनातल्या मनात हसले आणि म्हणे सर्व संघांना सांगितलं, सर्व भिक्षूंनो, तुम्ही उद्या सकाळी आपल्याला आम्रवनमधून निघायचंय आणि आम्रपालीच्या घरी भोग उठले आणि त्यांच्या कुटीमध्ये निघून गेले. सर्व उपासक उपासिका बालबालिका सर्व बसले होते. सर्वांनी सांगून बी भगवंताला काहीच वाटलं नाही आणि उपासकाला वाटलं आपण भगवंतापाशी आपलं मनोगत व्यक्त केलं, पण भगवंताने त्याला काहीच सन्मान दिला नाही. भगवंत उठले आणि सकाळी त्यांच्या त्यांच्या रुटीन अनुसार, त्यांच्या त्यांच्या कामानुसार त्यांनी सर्व कामं केले आणि आम्रपालीच्या घरी भोजनाला गेले. आम्रपालीच्या घरी भोजनाला गेल्यानंतर आम्रपालीने इतकं छान आम्रवन नगरपासून सर्व नगरात रांगोळ्या सगळ्या केल्या आणि खूप छान welcome म्हणजे खूप छान स्वागत केलं. आणि स्वागत समारोहाचा कार्यक्रम संपल्यानंतर भगवंतांनी त्या गोष्टीचं आचरण केलं आणि भगवंतांनी त्या गोष्टीवर फार अनुकरण करून विचार केला आणि आम्रपालीला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला तर गावातला एक माणूसही जेवायला गेला नाही. का तर ती नगरवधू होती ना, नगरवधू असल्यामुळे कोणीच जेवायला गेलं नाही. पण संघ गेल्यामुळे आम्रपालीला फार आनंद वाटला आणि त्या आनंदाने ती रात्रभर झोपू शकली नाही आणि सगळं सर्व संघ त्यांच्या त्यांच्या कुटीवर गेले आणि भगवंत पण गेले. ती रात्रभर झोपली नाही आणि सकाळी लगेच उठली, पहाट होत नाही, सूर्य निघत नाही, आंघोळ वगैरे केली आणि त्या नगराकडून ती त्या अमरावतीमध्ये परत गेली. वर्षवास चालू होतोय अवघे तो आणि माझी इच्छा आहे तर तुम्ही एक मला तुमचा शिष्य दिला पाहिजे आणि मी माझ्या माझ्या मनामध्ये माझ्या नगरामध्ये मी धम्मश्रवण करत. भगवंतांनी विचार केला आणि लगेच तात्काळ विचार करून म्हटले तर हो भगिनी, तुझ्या घरी माझा शिष्य येईल आणि 3 महिने अधिष्ठान घेऊन धम्माचा प्रचार करत. वेळोवेळी धम्माचा पाना आणि ती घाईघाई गेली आणि पूर्ण तयारी लागली. खूप सारी तयारी तिने जोरात केली. सुंदर त्यांच्या महलामध्ये एका साईडला एक हॉल होता, त्याला कुटी निर्माण केली तिनं रात्रीतून आणि तिथं भगवंताच्या शिष्याला तिनं अधिष्ठानासाठी खूप छान सजावट केली आणि भगवंताचे शिष्य 2 दिवसानंतर त्या रस्त्याने चालायला लागले. अनेक लोक अनेक वेळेला काही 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 वाईट दृष्टिकोनातून बोलायला लागले. भगवंताचे शिष्य बघायचे आणि पाऊल पुढे टाकायचे आणि पुढे चालायचे, पाऊल पुढे टाकायचे आणि पुढे चालायचे. ते म्हणले जाऊ द्या, ते लोक बोलत राहते, आपल्याला आपल्या गुरुचा आदर करणे, आपल्या गुरुनं जे काही आपल्याला सूचना दिलेल्या आहे त्या सूचनेचं आपल्याला पालन करणे, आपल्याला तिथं 3 महिने राहण्याचे. तिथं गेल्यानंतर इतकं सुंदर सत्कार होतो, इतकं सुंदर स्वागत होतं आणि ते तिथं थांबतात आणि सकाळी सूर्य निघण्याच्या अगोदर ते त्या कुटीमध्ये समोर मोठ्या हॉलमध्ये विहार निर्माण करते. तिला अशी अपेक्षा असते का गावागावातून लोक माझ्या बसतं आणि तिथं जाते भगवंताचे शिष्य कुटीतून सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर आणि सूर्य निघायच्या वेळेला तिथं अधिष्ठान घेतात आणि म्हणतात का मी तिथं अधिष्ठान घेतो आणि मी 3 महिने इथं धम्माचा अभ्यास करण, धम्माचं श्रवण करण आणि इथं छानपैकी मी धम्म शिकवण. असं म्हणल्यानंतर ते तिथं त्या दिवशी चालू करतात. चालू केल्यानंतर रोज रोज 8 दिवस निघून जातात. अक्षरशः आम्रपालीच्या सगळ्या नोकर असतात त्या महिला आणि आम्रपाली एकटीच असते. कधी कधी नोकर पण निघून जातात. आम्रपालीला फार दुःख होतं की हे काय केलं मी, इथं मी धम्म शिकवायसाठी भगवंताचे शिष्य बोलवले आणि इथं काहीच नाही घडू लागलं. भगवंताच्या शिष्याला ती म्हणते, भंतीजी मी फार नाराज आहे. भंतीजी म्हणतात, का नाराज आहे भगिनी तू? म्हणजे तुम्हाला कोणीच ऐकायला येत नाही म्हणे, मी एकटीच ऐकते. तर ते म्हणतात, भगवंतानी असं सांगितलेलं आहे, जगात कोणी नसलं तरी एका उपासकेला किंवा एका उपासकाला, एकाही बालबालिकाला घडवलं तर सर्व काही धम्म समाजासारखा असतो, असं म्हणे भगवंतानी सांगितलेलं आहे म्हणे. मग म्हणे मी आता काय करू? मग असं म्हणता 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 15 दिवस लोटतात. 15 दिवसानंतर त्या घरातून असा सुंदर धम्मदेशनेचा आवाज येतो, असा सुंदर ग्रंथ वाचण्याचा आवाज येतो, असा सुंदर शील देण्याचा आवाज येतो, अष्टशील ग्रहण करण्याचा, आणि सगळे इतर लोकांचे कान असे तरगडून जातात ते ऐकण्यासाठी, असे भावनिक होतात. सगळे लोक बाहेर परिसरात येऊन ऐकत असतात. ऐकल्यानंतर 15 दिवस लोटतात. मग चौथा हप्ता येतो आणि चौथ्या पहिल्या म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पौर्णिमाला सगळे गावातले लोक विचार करतात आणि सगळे आम्रपालीकडे येतात. आम्रपालीला इतका आनंद गगन होतो, बापरे माझ्याकडे सगळे लोक आले, मी खूप भाग्यवान आहे, मला खूप म्हणजे अभिमान्य वाटला पाहिजे, गर्वने वाटला पाहिजे. आम्रपाली एकदम साधी सिंपल, सर्वांच्या पाठीमागे बसणारी, तिला काहीच नाही वाटत. आणि इतकी पब्लिक येते, इतके लोक धम्मश्रवण करतात. खूप छान 3 महिने त्यांचे निघून जातात. त्या शब्दांनी लोक भारून जातात आणि भगवंताचे शिष्य खूप छान मार्गदर्शन करतात आणि खूप छान धम्म शिकवल्यानंतर ते लोक, काही लोक इथून ऐकल्यानंतर ज्यांना कोणाला धम्म नाही कळला, ते धम्म श्रवण नाही कळलं, तर ते जातात आणि भगवंताला म्हणतात, भगवंत तुमचा शिष्य वापिस येणार नाही. का? ते त्यांची सम्यक दृष्टी नसते ना. भगवंतानी सांगितलं नाही, सम्यक सगळं ठेवलं. सम्यक संबुद्ध का म्हटलं गेलं? तर सम्यक सगळं त्यांच्या जीवनात घडलं होतं, म्हणून त्यांना सम्यक संबुद्ध म्हणलं गेलेलं आहे. असं म्हटल्यानंतर सगळे लोक असे अनेक भगवंताकडे जायचे आणि अनेक म्हणायचे, पण भगवंताला भगवंताच्या शिष्याला भगवंताच्या शिष्यावर फार विश्वास होता. तर माझा शिष्य शेवटच्या पौर्णिमाला वर्षवासाचं समारंभाचा कार्यक्रम करत आणि माझा शिष्य माझ्या कुटीवर बरोबर येईल असं म्हटल्यानंतर त्यांना काहीच नाही वाटलं. असे 3 महिने गेले आणि तिसऱ्या महिन्यात पौर्णिमा आली. पौर्णिमा आल्यानंतर खूप छान कार्यक्रम केला आम्रपालीनं. खूप म्हणजे खूप मोठा समारंभाचा कार्यक्रम ठेवला आणि खूप छान भोजनदान दिलं. अनेक लोकांना धम्म कळला, अनेक लोकांना धम्म कळल्यामुळे अनेक लोक धम्माकडे वळले. आणि मग ते भगवंताचे शिष्य दुसऱ्या दिवशी भंतीजी त्यांच्या त्यांच्या मार्गाला लागले. मार्गाला लागल्यानंतर आम्रपालीला असं दुःख होऊ लागलं, असं म्हणजे तिच्या मनात कुशल म्हणजे वेगळं फील म्हणजे वेगळं वाटू लागलं. आता मी करू काय, हे तर चालले, मला तर धम्म कळला, मला काय करायचं, मी स्वतःचं आचरण मीच करू का, किती रात्रभर झोपत नाही. आणि सकाळी ते भगवंताच्या शिष्याला वाटत लावता म्हणता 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 त्यांच्या पाठीमागं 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 ती चालत असते. चालताना प्रत्येक लोक म्हणतात, आम्ही म्हणलं होतं ना भगवंताचं शिष्य पण जाईल आणि आम्रपाली पण जाईल, आमचे काही शब्द वाया गेले नाही म्हणे. मग ते म्हणतात, भगिनी तुझं काय काम आहे, माझ्यासोबत काय येते? तर ती म्हणती, भंतीजी मला तुमच्यासोबत यायचं आहे. म्हणजे का? म्हणजे मला यायचंय भंतीजी, मी तुम्हाला सोडवायला येते. भगवंताच्या शिष्याला वाटलं की बाबा मला सोडवायला येतात, माझा सन्मान करतायत, मला तिथपर्यंत पोहोचतं करण्याला येत आहेत, म्हणजे मला किती म्हणजे त्यांना बरं वाटलं. ठीक आहे म्हणजे भगिनी चला म्हणे. मग ते जातात आणि गेल्यानंतर ते भगवंताचं वंदन करतात. वंदन केल्यानंतर भगवंताला समजतं की माझा शिष्य परिपूर्ण वापिस आला, त्याची सम्यक दृष्टी तशीच आहे. आणि ते फार आनंदून जातात, भारून जातात आणि ते मनातल्या मनातच हसतात आणि ते वंदन करतात. वंदन केल्यानंतर आम्रपाली उभा राहते. भगवंताचे शिष्य बघतात, आता ही इथपर्यंत आली, म्हणजे मी भगवती काय म्हणे मी तिथपर्यंत सोडते भगवंताच्या गेटपर्यंत. इथं आतमध्ये आली, तिच्या मनात काय निर्माण झालं, ती सावली निर्माण झाल्यानंतर त्या भगवंताच्या शिष्याला पण थोडा डचूक निर्माण होतो. डचूक निर्माण झाल्यानंतर भगवंताच्या शिष्याने वंदन केल्यानंतर भगवंताच्या डाव्या साईडला ते उभा राहतात. भंतीजी डाव्या साईडला उभा राहिल्यानंतर मग आम्रपाली वंदन करते, बुद्धाला करते, धम्माला करते आणि संघाला करते. भगवंत मनातल्या मनात खूप हसतात, म्हणतात की किती छान संस्कार घडले आम्रपालीमध्ये. आम्रपाली सगळ्यात सुंदर स्त्री होती, आम्रपालीसारखी सुंदर जगामध्ये कोणीच नव्हतं, म्हणून आम्रपालीला नगरवधू ठरलं गेलेलं आहे. मग आम्रपालीने वंदन केल्यानंतर परत भगवंताला म्हणते, भगवंत मी दुसऱ्यांदा वंदन करते. भगवंत म्हणतात ठीक आहे. मग दुसऱ्यांदा वंदन करते आणि भगवंत म्हणतात हे दुसऱ्यांदा वंदन कशासाठी केलं? तर मग ती भगवंत मी पहिल्यांदा बुद्ध धम्म संघाला वंदन केलं आणि हे मी तुम्हाला स्पेशल वंदन याच्यासाठी केलं तर मला तुम्ही काशय वस्त्र प्रदान करावं, मला दीक्षा घ्यायची आहे. आणि भगवंत म्हणतात आ हे कुशल कर्म निर्माण झालं. भगवंत आश्चर्यचकित होतात आणि भगवंत लगेच आदेश देतात आणि म्हणतात की यांची दीक्षेची तयारी करा, यांना श्रामणेरी व्हायचंय आपल्याकडं, यांच्यासाठी सर्व मिळून साधुवाद द्या. सर्व संघ साधुवाद देतो, सर्व उपासक उपासिका साधुवाद देतो, सर्व अलंकार काढते, सर्व काही गोष्टी आहेत त्या सगळ्या दान देते आणि ते अलंकार काढून तिथं दान देऊन टाकते आणि ती मुंडन करते आणि सुंदरसं काशय वस्त्र प्रदान करते आणि खूप मोठी जगामध्ये भिक्षुणी घडते, ती म्हणजे आम्रपाली. आज तथागत भगवान बुद्धाच्या बुद्ध आणि त्या धम्मामध्ये, त्या ग्रंथामध्ये आज बी त्या भिक्षुणीचं नाव आहे अरहंत भिक्षुणी झाली, अशी आम्रपाली झाली. मला सांगायचा उद्देश एकच होता का आपल्या वाणीतून, कायेतून, चित्तेतून सम्यक ठेवलं ना तर सगळं सम्यक घडतं. त्याच्यामुळं सम्यक भगवंताने सांगितलेलं आहे, सम्यक दृष्टी, सम्यक वाचा, सम्यक काया, सम्यक व्यायाम, सम्यक ज्ञान, सम्यक अभ्यास, हे सगळ्या काही गोष्टी आपल्या जीवनात कधी असलं तर आपलं कधीही सोनं होतं. आणि हे मला तुमच्यात आढळलं म्हणून मी दोन शब्द तुमच्या पुढे बोलले. मला ऐकून घेतलं हे फार धन्यवाद. तुमच्या कमिटीने मला बोलून दिलं याबद्दल बी धन्यवाद. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. इथंच साधुवाद देते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना खूप खूप पावला पावलाच मंगल हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब. हा, सर्व महिला उपासक उपासिका बालबालिकांना एक सूचना आहे. मी वर्षवासाच्या काळामध्ये.